ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हनुमान क्रेडिट सौहार्द सहकारी संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध. इंगळी तालुका चिकोडी येथील जय हनुमान क्रेडिट सौहार्द सहकारी संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करण्यात आली. तर संघाच्या अध्यक्षपदी आप्पासाहेब दत्तू जत्राटे यांची तर उपाध्यक्षपदी अरुण वसंत पाटोळे यांची बिनविरोध निवड करण्यात आल्याची घोषणा निवडणूक अधिकारी SR Kamble यांनी केली.
प्रारंभी उपस्थितांचे स्वागत मुख्य व्यवस्थापक कुमार पाटील यांनी केलं. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळाच्या संघाच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संघाचे नूतन अध्यक्ष आप्पासाहेब जत्राटे बोलताना म्हणाले, स्वर्गीय संस्थापक विष्णुपंत जाधव यांनी सहकारी संस्था राजकारण विरहित व सभासदांच्या हितासाठी त्याचा कसा उपयोग होईल याचा जो पायंडा घालून दिला आहे, त्या तत्वावरच मी संघाचा प्रगतीसाठी सर्व संचालक मंडळाला विश्वासात घेऊन संघाचा पारदर्शक कारभार व संघाच्या प्रगतीसाठी कार्यशील राहील असं सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष अरुण पाटोळे यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळाचा सत्कार शिरगुप्पी शाखेचे सल्लागार मंडळाच्या वतीनं करण्यात आला. त्याचबरोबर शिरगुप्पी शाखा सल्लागार मंडळाचे शुभम काटकर यांची शिरगुप्पी येथील विविध उद्देशगळ प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघामध्ये बिनविरोध संचालक म्हणून निवड झाल्याबद्दल संघाचे अध्यक्ष आप्पासाहेब जत्राटे, उपाध्यक्ष अरुण पाटोळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक श्रीपती जाधव, शंकर पवार, मोहन बामणे, सुकुमार शिंदे, बाळासाहेब आवटी, परशुराम माने, नंदकुमार घाडगे, रामगोंडा आलतगे, रवी शिरहट्टी, सतीश बन्ने, सौ मालुताई धाबडे, श्रीमती पुष्पा चौगले, कल्लाप्पा कांबळे यांच्याही उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शिरगुप्पी शाखेचे अध्यक्ष प्रकाश जाधव, उपाध्यक्ष दादा कोंडके पाटील, शिवाजी शिंदे, राजू घाडगे, सुरेश गायकवाड, चंद्रकांत जाधव, संजय काटकर, अजित माने यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उपस्थितांचे आभार कल्लाप्पा कांबळे यांनी मानलं. यावेळी जय हनुमान संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळाच्या निवडीप्रसंगी उपस्थित मान्यवर हजर होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी.